गुंडपुंड आणि फाळकुटदादांवर पोलिसांची दहशत असलीच पाहिजे. व्हीनस कॉर्नर चौकात केएमटी बसेसवर विनाकारण दगडफेक केलेल्या तिघा जणांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी ताब्यात घेतलंय. दारू पिऊन सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करणाऱ्या या तिघा जणांना पोलिसी खाक्या काय असतो हे दाखवून देण्याची गरज आहे.
चौदा जानेवारी रोजी सायंकाळी चारच्या दरम्यान व्हीनस कॉर्नर चौकात केएमटी बसवर दगडफेक झाली. एका बारमध्ये दारू पिऊन बेभान झालेल्या तिघा जणांनी विनाकारण बसवर दगडफेक करून दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. बस चालक प्रकाश झोरे याच्या फिर्यादीनंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं त्या तिघा समाजकंटकांना ताब्यात घेतलं. राजारामपुरीतील सव्वीस वर्षाचा अभिषेक घोडके, इंगळीतील तीस वर्षाचा आसिफ नायकवडी आणि सायबर चौक परिसरात राहणारा बावीस वर्षाचा ओंकार चौगले अशी त्यांची नावं आहेत. या तिघांनाही पोलिसांनी कायमची अद्दल घडवण्याची गरज आहे, तरच अशा प्रकारच्या फाळकूट दादांवर पोलिसांची दहशत बसेल.